Gavchi Khabar न्यूजने आंदोलनाचा घेतलेला हा वृत्तांत. राज्य सरकारने सगळे सोयरे अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर करावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील मराठा समाजाने रास्ता रोको आंदोलनाची हाक देताच या पार्श्वभूमीवर शुक्रवारी दिनांक चोवीस फेब्रुवारी सकल मराठा समाज बांधवांनी मुंबई पुणे जुन्या महामार्गावर खालापूर फाट्यावर काही मिनिटे ठिय्या धरत रास्ता रोको आंदोलन केले. या दरम्यान वाहनांची रांग लागली होती, तर खालापूर फाटा ते तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला होता. शिंदे सरकार हाय हाय, एक मराठा लाख मराठा, या सरकारचं करायचंय काय, खाली डोकं वर पाय अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. तहसीलदार आयुब तांबोली यांच्याकडे निवेदन दिल्यावर आंदोलन शांततेत थांबवण्यात आले. मराठा समाजाला राज्य सरकारने स्वतंत्र दहा टक्के आरक्षण दिले आहे, तर मराठा समाजाचा समावेश ओबीसी प्रवर्गात करावा आणि सगळे सोयरे अधिसूचना कायद्यात रूपांतरित करण्याची मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. या मागणीसाठी जरांगे यांनी राज्यभरात आंदोलनाची हाक दिली आहे. आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी खालापूर तालुक्यातील सकल मराठा समाज बांधव खालापूर फाटा एकत्रित जमवून मुंबई पुणे जुन्या महामार्गावर ठिय्या आंदोलन करीत रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी वाहनांची रांग लागल्याने वाहतूक ठप्प झाली होती. त्यानंतर खालापूर फाटा ते तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर तहसीलदार आयुब तांबोली, नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांच्याकडे निवेदन देण्यात आले. आंदोलनाच्या प्रसंगी सकल मराठा राज्य समन्वयक डॉक्टर सुनील पाटील, उत्तम भोईर, एकनाथ पिंगळे, जे पी पाटील, सूर्यकांत देशमुख, निवृत्ती पिंगळे, किरण हाडप, संकेत हाडप, राजेश पाटील, नरेश पाटील, भरत पाटील, राजेश पारठे, नश्री दिवाणे, कविता पाटील, अनिता पाटील, शाळकरी विद्यार्थिनी आर्या पाटील यांच्यासह मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मागील महिन्यात नवी दिल्ली येथे झालेल्या आंदोलनादरम्यान सरकार आरक्षण मंजूर करीत अधिसूचना काढली, यावर अंमलबजावणी करता मोठी फसवणूक केली. या विरोधात मनोज जरांगे पाटील यांनी गावोगावी आंदोलनाचा इशारा दिला आहे. या आंदोलनाला रायगड जिल्ह्यातून पाठिंबा दिला असल्याचे सकल मराठा राज्य समन्वयक डॉक्टर सुनील पाटील यांनी सांगितले आहे.
सकल मराठा समाज आणि मराठा समाज बांधवांना माझं विनम्र अभिवादन. आरक्षण हे दहावीपर्यंत माहिती नव्हतं, पण ज्यावेळी अकरावीला ॲडमिशन घ्यायला गेलो त्यावेळी आरक्षण म्हणजे नक्की काय, जात काय असते हे आम्हाला समजलं. कितीही टक्केवारी असली तरी फीज ह्या कमी होत नव्हत्या. म्हणून आरक्षण आता जे आम्हाला सरकारने दिलंय, थोडक्यात लादलंय दहा टक्केचं आरक्षण, ते आम्हाला नको आहे. आम्हाला ओबीसीतून आरक्षण हवंय, कारण जे दहा टक्केचं आरक्षण आहे ते सुप्रीम कोर्टात टिकणार नाहीये. पूर्वीही हे प्रयत्न झालेले आहेत, त्यावेळी ते टिकलं नाही, आताही ते टिकणार नाहीये. म्हणून आम्हा सर्व मराठा समाजाचं हेच अ, सरकारला न- विनम्र न- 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 नम्र विनंती आहे की त्यांनी काही करून आम्हाला सरसकट ओबीसीतून आरक्षण द्यावं आणि सगळ्या सोयऱ्यांची जे अंमलबजावणी त्यांनी लवकरात लवकर करावी अशी मी सरकारला विनम्र विनंती करते. धन्यवाद. अर्थात आता पुढचं शिक्षण म्हणायचं तर स्पर्धा परीक्षा असतील, यू पी एस सी असेल, एम पी एस सी असेल, एन डी ए असेल, प्रत्येक ठिकाणी रिझर्वेशन हे लागतंय आणि त्यातून तुमचे मार्क्स, तुमचं रँक हा रिझर्वेशनवरतीच मॅटर करतो. मग त्यासाठी मला रिझर्वेशन हवंय पुढील उच्च शिक्षणासाठी.
क्रांतीसूर्य शिवश्री मनोज जरांगे पाटील साहेबांची जी भूमिका ती आमच्या सकल मराठा समाजाची भूमिका, ती सर्व आमच्या रायगडकरांची भूमिका आणि संपूर्ण रायगड जिल्हा हा त्यांच्या पाठीशी आहे. म्हणून आज या खालापूर तालुक्यामध्ये खालापूरच्या वतीने जो रास्ता रोको आज ज्या ठिकाणी केला गेला त्याची सुरुवात आज चोवीस तारखेपासून जी सुरुवात झालेली आहे. कारण तर जरांगे पाटलांनी सांगितलं की जो अध्यादेश यांनी ज्या पद्धतीने सगळे सोयऱ्यांचा अधिसूचना काढून वाशी या ठिकाणी ब ती अधिसूचना आमच्या आमच्याकडे सुपूर्द केली, ज्या आपल्या शासनाचे सुमंत भांगे जे आहेत त्यांनी त्या ठिकाणी येऊन सचिवांनी आणि स्वतः मुख्यमंत्री आणि त्यांचं मंत्रिमंडळ त्या ठिकाणी त्यांनी जी काही जाहीर घोषणा त्या ठिकाणी केली आणि ते पत्र त्या ठिकाणी दिलं गेलं, पण त्या अधिसूचनेचं पालन म्हणजे अंमलबजावणी त्यांनी ती केली नाही. म्हणून पुन्हा एकदा जरांगे पाटलांनी हे आंदोलन पुढे चालू ठेवण्याचं आम्हाला शासनाला इशारा दिलेला आहे आणि त्यातलीच ही आजची सुरुवात आहे.
तीन तारखेला मुंबई पुणे एक्सप्रेसवे.
आपल्या माहितीसाठी सांगतो की आजच जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा आव्हान केलं आहे की उद्या पंचवीस तारखेला त्यांनी आंतरवाली सराटी या ठिकाणी पुन्हा एकदा तातडीची मिटिंग लावली. काही शासनाची त्या ठिकाणी काही हे जर गे शिष्टमंडळ गेला असेल किंवा त्यांचं जर काही चर्चा झाली असेल तर म्हणून त्यांनी उद्या ती मिटिंग लावली, त्या मिटिंगनंतर ठरवलं जाईल. परंतु जो काही पुढचा हे आंदोलन आहे जोपर्यंत सगळे सोयऱ्यांच्या अधिसूचनेची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच सुरू राहील, एवढं मात्र जाम जरांगे पाटील साहेब त्या ठिकाणी ठाम आहेत. आणि आम्ही रायगड जिल्हाकर किंवा खालापूर तालुकाकर आम्ही त्या ठिकाणी आम्ही देखील त्यांच्याबरोबर पाठिंबा त्यांना आमचा आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.